अज्ञात चोरट्यानं बंद घराचं कुलूप फोडून लाखोंचा ऐवज केला लंपास. सुनगाव येथील घटना. जळगाव जामोद तालुक्यात चोरीचं सत्र थांबता थांबता थांबेना. गेल्या कित्येक महिन्यांपासून जळगाव जामोद तालुक्यामध्ये चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून पोलीस प्रशासन पूर्णपणे अपयशी ठरत असल्याचं दिसत आहे. दिवसाढवळ्या आसलगाव बाजार येथे सोने चांदी विकण्यासाठी येणारा व्यापारी लुटला जातो आणि आजपर्यंत त्या अज्ञात चोरट्यांचा शोध पोलिसांना लागलाच नाही. त्यातच दिनांक तेरा जानेवारीच्या मध्यरात्री अज्ञात चोरट्यानं सुनगाव येथील प्रल्हाद लक्ष्मण ढगे यांच्या बंद दरवाजाचं कुलूप तोडून लाखोंचा ऐवज लंपास केल्याची घटना सकाळी उघडकीस आली. प्रल्हाद ढगे हे आपल्या परिवारासह घराला कुलूप लावून जगदंबा मात्रा यात्रेकरिता संग्रामपूर तालुक्यातील वानखेड या गावी गेले होते. अज्ञात चोरट्यांनी याच संधीचा फायदा घेत बंदराचं कुलूप तोडून घरामध्ये प्रवेश घेतला आणि घरामध्ये कपाटात ठेवलेले सोन्याचे मिनी मंगळसूत्र सतरा ग्रॅम, कानातील टॉप तीस ग्रॅम, तीन ग्रॅमची अंगठी, सोन्याचे तीन ग्रॅमचे ओमपान, सोन्याचं डोरलं, चांदीच्या तोरड्या, चांदीचे कडे, चांदीचा गोप चोरून नेला असून जवळपास चोरून नेलेली सोने चांदीची किंमत अंदाजे तीन लाख रुपये असल्याचं समजतं. चोरीची घटना सकाळी उघडीस आल्यानं प्रल्हाद ढगे यांच्या घराकडे धाव घेतली. घटनेची माहिती यात्रेकरिता गेलेले प्रल्हाद ढगे यांना देण्यात आली. प्रल्हाद ढगे यांनी पोलीस स्टेशन गाठून घटनेची तक्रार दिल्यानं पोलिसांनी अज्ञात आरोपी विरोधात कलम तीनशे पाच ए, तीनशे एकतीस तीन, तीनशे एकतीस चार भारतीय न्याय संहितेनुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास ठाणेदार श्रीकांत निचळ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नागेश माहोड करत आहेत.